कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
डोणगाव येथील वॉर्ड क्रमांक 6 मध्ये दिनांक 15 फेब्रुवारीच्या सकाळी 2:30च्या दरम्यान सुभद्राबाई उंकडा खोडके यांच्या घराला आग लागली. या आगीमध्ये त्या जागेत जळून खाक झाल्या. तर शेजारी राहणाऱ्या उमेश गणेश चरहाटे यांच्या घराला आगीची झळ लागून त्यात त्यांच्या घरातील साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती पोलीस स्टेशन डोणगावचे कर्मचारी पवन गाभणे यांना मिळताच ते आणि ठाणेदार अमरनाथ नागरे आणि पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन त्वरित अग्निशमन दलाला पाचारण केलं. यावेळी गावातील अमोल बोरकर, पंकज खोडके आणि पोलीस कर्मचारी यांनी आग आटोक्यात आणली. त्यानंतर त्वरित जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष शैलेश सावजी आणि डोणगावचे उपसरपंच श्याम इंगळे हे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी जिल्हाधिकारी यांना याबाबत कळवले असता डोणगावचे मंडळ अधिकारी वाघ, तलाटी अनुप नरोटे, संदीप परमाळे, संतोष मानवतकर यांनी पंचनामा केला आहे. आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाही, तर महिलेच्या जळून मरणाने हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.